जिल्हा प्रशासनाच्या वतीने उळे येथे श्री गजानन महाराज पालखीचे स्वागत. आषाढी वारीनिमित्त पंढरपूर येथे पायी जाण्यासाठी शेगाव संस्थान येथून श्री गजानन महाराजांची पालखी दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी निघालेली आहे. श्रीचा हा पालखी सोहळा दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे ग्रामपंचायत हद्दीत आज सायंकाळी पोहोचला. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीने अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी पालखीला पुष्पहार अर्पण करून पालखीचे सोलापूर जिल्ह्यात उत्साहात स्वागत केले. यावेळी उपविभागीय अधिकारी विठ्ठल उदमले, माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे, दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे, कासेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच यशपाल वाडकर, उळे ग्रामपंचायतीच्या सरपंच श्रीमती अंबिका कोळी यांच्यासह उळे परिसरातील विठ्ठल भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ते सांगतोय की ज- जिल्हा परिषद मार्फत असू दे का सी ओ नगर प पंचायत मार्फत असू दे, इथे शौचालय आहे, त्याच्यानंतर स्नानगृह आहे, चेंजिंग रूम आहे, त्यांच्यात आरोग्याची जी व्यवस्था आहे, तीन ठिकाणी आपण महाआरोग्य शिबिर पण करतोय, रस्ते आहेत, मुर्मीकरण आहे, प्रत्येक मुक्काम आणि विसाव्याच्या ठिकाणी पण आपली जी अ, अ, उपचार केंद्र असतील, आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे, हिरकणी कक्ष आहे, हिरकणी कक्षामध्ये ज्या सोयीसुविधा द्यायच्या आहेत, ते सॅनिटरी डिस्पोजल मशीन असेल, सॅनिटरी पॅड्स असतील, इतर अनुषंगिक बाबी असेल, पाण्याच्या अ, पाण्याचे टँकर असतील, जेटिंग मशीन, सक्शन मशीन, त्याच्यानंतर व्हॉलंटियर्स आहेत, कर्मचारी जे आपले अ, अ, स्वच्छता कर्मचारी आहे, प्ला प्लास्टिक संकलन केंद्र आहे, ह्या सगळ्या बाबी बेसिक बाबीत आम्ही कव्हर केलेल्या आहेत. पण त्याच्या पुढे जाऊन आम्हाला नियोजन, अ, रोषणाई, अ, त्याच्यानंतर you know सुशोभीकरण, प्रत्येक जसं मी म्हटलं की फक्त बेसिक सर्व ना सर्व्हिसेस देणं हा भाग नाही आहे, आम्हाला उत्सव म्हणून हे सगळं साजरं
काय आव्हान कराल वारकऱ्यांना आणि भक्तांना?
अम, हेच राहील की आम्ही तुमच्या अ, सेवेसाठी तत्पर आहोत, आम्ही खूप आग्रही आहोत, आम्ही नेहमी एका हाकेच्या अंतरावर आहोत तुमच्या बाजूला, पण तुमच्याकडूनही आम्हाला तेवढीच साथ मिळाली तर आम्ही नक्कीच हे वारी खूप चांगली हरित वारी, स्वच्छ वारी, महिलांची वारी ह्या पद्धतीचं आम्ही सफल करून दाखवू. Thank you.
Collector कुठे आहेत बघा, इथे काय चालू मध्ये भेटतंय. हो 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 बा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.